तर आजपासून मी ब्लॉग बनवणार आहे मराठीमधूनच. तर त्याचा रिझन असा आहे का हिंदीमधून बनवायचं तर कोणी मला सपोर्ट करायचं नाही, त्याच्यासाठी मी आजपासून आहे ना मराठीमधूनच ब्लॉग बनवणार आहे. तर मी आज नदीवर आंघोळ करायसाठी आलेलो आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, इकडं बघा, बघा इकडं नदीवर मी आलेलो आहे. आणि तुम्हाला आजचा मी ब्लॉग म्हणजे आंघोळ करायचं ते दाखवणार आहे. आणि इथं पाणी बराच मोठा आहे, म्हणजे पाणी पडतं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि सपोर्ट करा. तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा. बघा, तर आज तुम्ही बघू शकता मी इथे आंघोळ करायला आलेलो आहे. आणि माझ्या कारण असं काही व्हिडिओ बनवायचं मराठीमधूनच व्हिडिओ बनवणार. आणि असं काय म्हणजे हिंदीमधून बनवलं तर कोणी काय सपोर्ट करत नाही, त्याच्यासाठी मी मराठीमधूनच ब्लॉग बनवणार आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मी इथं आंघोळ करायला आलेला आहे. कसं आहे बघा, तुम्हाला चांगला वाटला असेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगा कसं तुम्हाला वाटलं असेल ते मला जर ते सांगा. तुम्हाला ही नदी आवडली असेल का नसेल ते तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. आणि इथं बरीच माणसं पण आंघोळ करायला येतात. आणि शहरामध्ये काय काय म्हणजे आंघोळ करायला पण काय भेटत नाही असं. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आम्ही आलेलो आहे. आणि तुम्हाला चांगलं वाटलं असेल हा व्हिडिओ. नदीमध्ये गावठी आहे आणि नदीमध्ये तर एकदम चांगला आंघोळ करायसाठी वाटतं. आणि सुट्टी लागली ना त्याच्यासाठी मी आज आंघोळ करायला आलेलो आहे ना. आणि माझा मित्र पण आता म्हणजे येतीलच, तर मी त्यांचा पण एक व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे चांगला एन्जॉय करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता. आणि इथं तुम्हाला चांगला वाटला असेल आंघोळ करायला नदीवर, असं शहरामध्ये काही एन्जॉय करायला काही भेटत नाही असं, तर त्याच्यासाठी मी आज नदीवर आलेला आहे आंघोळ करायला आणि एकदम एन्जॉय करतो. तर असं आलं गावामध्ये आलं तर असं आंघोळ करायला भेटतं. तुम्ही इथं बघू शकता माझ्या व्हिडिओ. आणि एक चांगला वाटला असेल हा व्हिडिओ तुम्हाला. बघा किती चांगलं लोकेशन आहे. आणि आता मी मराठीमधूनच ब्लॉग बनवणार आहे, जास्त करून मराठीमधूनच बनवणार आहे. तर मला तुम्ही सपोर्ट करा, असंच सपोर्ट करा, लाईक करा. तुम्ही बघू शकता, बघा किती पाणी वरून पडतं. आणि वरून जर पडला ना माणूस तर अजिबात वाचणार नाही, एवढा खतरनाक आहे. बघा.
वरतून बघा, वरतून पाणी पडतं आणि असं असं खाली येते बघा, एवढा खतरनाक आहे. बघू शकता इथं खाली तुम्ही किती पाणी पडतं ते, हे बघा. आणि हे बघा. इथे वरती जर पडला ना माणूस तर अजिबात वाचणार नाही, एवढा खतरनाक आहे. हे बघ. बघा किती खतरनाक आहे. आणि वरतून जर माणूस पडला ना तर अजिबात वाचणार नाही, एवढा खतरनाक आहे.